अरे सावकाश, काय गडबड आहे का?
नाही.
जरा जीव सांभाळून काम करत जा.
थांबा की. तुम्ही या गावात नवीन आहे काय?
नाही.
नाही, तसं नाही, ह्याच्या आधी पाहिलं नाही हो कधी तुम्हाला.
मी इथेच गावातल्या गणपती मंदिरात असतो. कधी आला तर ये, नक्की भेट. मी इथेच गावातल्या गणपती मंदिरात, गावातल्या गणपती मंदिरात. कधी आला तर ये. इथेच कधी आला तर ये. गावातल्या गणपती मंदिरात असतो. कधी आला तर ये. कधी आला गावातल्या गणपती मंदिरात असतो. गावातल्या गणपती मंदिरात असतो. कधी आला तर ये, नक्की भेटू.
देवा तुझ्या घरी तू एकदा चार, राहा अजून दिस चार चार.
दादा.